नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून निर्भय महाराष्ट्र पार्टीचे उमेदवार जितेंद्र नरेश भावे हे निवडणूक लढवत असून पंचवटी परिसरात त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसह प्रचार सुरू करतात. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी राज्य शासनावर टीकेचा सूर लावून निषेध केला.
याचच घेणार काम आणि विकास, याचच घेणार काम आणि विकास, याचच घेणार काम आणि विकास, याचच घेणार. अरे फुकटचं आणि चोरीचं लुटीचं आमदारकीचं नको आम्हाला. अरे आमदारकीचं लुटीचं नको आम्हाला.
तर काय सांगाल?
काही नाही, आता धनशक्ती धनशक्ती म्हणायला सुद्धा लाज वाटते. धनाची बौछार आहे आणि हे पैसे आमचे आहेत. तुम्ही जे पैसे वाटताय ते पैसे आमचे आमचे, दुसरं कोणाचे नाहीये. तुम्ही म्हशीचंच दूध काढताय आणि म्हशीला पाजताय. जनतेला भ्रमित करण्याचा तुमचा प्रयत्न आहे, पण जनता प्रचंड जागरूक झालेली आहे. सगळ्या राजकीय नेत्यांचा, राजकीय पक्षांचा नंगा नाच जनतेनं नुकताच गेल्या 5 वर्षामध्ये पाहिलेला आहे. कोण कोणाशी युती करतं आणि ताबडतोब ती युती काहीतरी कारण सांगून तोडतं आणि एकमेकाचे विरोधी असलेले लोक एकत्र परत राज्य करतात. आणि सगळ्या विरोधी लोकांनी एकत्र बसून 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. त्याच्यामध्ये फक्त भ्रष्टाचार, पहिल्या 2.5 वर्षाच्या काळात 100-100 कोटीचे मंत्र्यांना टार्गेट, त्याच्यानंतरच्या मंत्र्यांना 200-200 कोटीचे टार्गेट आणि नको असलेले लोक एकमेकाला एकत्र आले आणि त्यांनी सगळा राजकारणाचा धंदा केला. आज विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्याच्यामध्ये एक दहशत पसरवण्याचा प्रयत्न दरवर्षी जसा होतो तसाच यावेळेला पण दर निवडणुकांना जसा प्रयत्न होतो तसाच झाला. पैशाचा महापूर ज्याच्याकडे आहे, जो महापूर कडू शकतो पैशांचा, तोच निवडणुका लढवू शकतो. ही अंधश्रद्धा पसरवण्यात आणि हा भ्रम पसरवण्यात या सगळ्या धनदांडग्या आणि प्रस्थापित राज्यकर्त्यांना त्या सगळ्यांना हे माहिती आहे कसं करायचं ते, त्याच्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो, विरोध करतो.
तसंच एक सक्षम आमदार म्हणून मला निवडून दिल्यास पूर्व विधानसभा मतदारसंघात त्यांनी विकासगंगा आणून एक नवं पर्व घडवण्याचं आश्वासन दिलंय.
आपलं मत कोणाला आहे?
नाशिक पूर्व मध्ये जी सगळी अनागोंदी मागच्या काही वर्षांपासून, काही दिवसांपासून दिसते, आज नाशिक पूर्व मधला एकही रस्ता चांगलाच नाहीये. नाशिक पूर्व मधला जे गार्डन असतील त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. याच्याच बरोबर अवैध धंदे हे खूप मोठ्या प्रमाणावर या नाशिक पूर्वमध्ये वाढलेले आहेत. तर याला चाप बसवायचा असेल तर परिवर्तन आता झालं पाहिजे आणि परिवर्तन जर करायचं असेल तर एक आश्वासक आणि शाश्वत पर्याय म्हणून जितेंद्र भावे सर, जे गेल्या अनेक वर्षांपासून नाशिककरांची सेवा करतायत आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार करण्यासाठी ते धडपड करत असतात. सर्वसामान्य घरातला एक चांगला उमेदवार यावेळेस नाशिककरांसाठी पूर्व विधानसभा क्षेत्रात मिळाला आहे. नक्कीच माझं मत सुद्धा यावेळेस जितेंद्र भावे सरांना CCTV कॅमेरालाच असेल.
मत भावे सरांना आहे. याची दोन तीन कारणं आहेत. भावे सर एकतर झिरो बजेटमध्ये लढतायत, एकतर आमदार झाल्यानंतर ते घर सोडणार आहेत. एक महत्वाची आपली नाशिकची गंगा जी गोदावरी ते पूर्ण स्वच्छ करणार आहेत आणि जे पेन्शन आमदार झाल्यानंतर ते पेन्शन घेणार नाहीयेत. जे सर्वसामान्यासाठी अतिशय चांगल्या गोष्टी आहेत ते भावे सर करणार आहेत. त्यामुळं माझं संपूर्ण मत भावे सरांना असणार आहे.
माझे मत जितेंद्र भावे सरांना फक्त.
माझे मत जितेंद्र भावेंना.
माझं मत जितेंद्र भावे सरांनाच राहणार माझं मत, कारण की विकासालाच मी मतदान करणार आहे.
माझं मत फक्त जितेंद्र भावे सरांनाच राहणार आहे यावर्षी.
माझे मत जितेंद्र भावे सरांना.
जितेंद्र भावेंना. येस, माझे मत जितेंद्र भावेंना.
येत्या 20 नोव्हेंबर रोजी नाशिक विधानसभा पूर्व विधानसभा मतदारसंघातून जितेंद्र भावे यांचा अनुक्रमानिका 9 नंबर निशाणी CCTV या चिन्हावर मत देऊन प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन निर्भय महाराष्ट्र पार्टीचे अधिकृत उमेदवार जितेंद्र भावे यांनी पूर्व मतदारसंघातील मतदारांना केलं. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.